नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
हिंगणा तालुक्यातील अमरनगरमधील सर्वात भव्य अक्षत कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी निलडोह नगरपंचायत अंतर्गत अमरनगर येथे अक्षत कळश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी निलडोहचे माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र हरडे व व सर्व माजी ग्रामपंचायत सदस्य व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. अमरनगर येथील श्रीराम मंदिरात अक्षत कलश यात्रेचे पूजन व आरती करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये राम, सीता, लक्ष्मण, हनुमान रथावर विराजमान झाले होते. मुलांची वेशभूषा सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. लाल व पिवळ्या वेशातील हजारो स्त्री पुरुष अक्षत कळश यात्रेत सहभागी झाले होते. श्रीराम मंदिरापासून कळश यात्रेला सुरुवात होऊन संपूर्ण अमरनगरमध्ये प्रदक्षिणा करून परिसरातील सर्व मंदिरात अक्षदा वाटप करून पुन्हा राम मंदिरात येऊन शोभायात्रेची सांगता झाली. कलश यात्रेच्या यशस्वीतेसाठी स्थानिक नागरिक मंगेश हरणे, कमलेश खोब्रागडे, सुभाष खडेकर, मनोहर उके, विक्रांत ठाकूर, प्रशांत पटले, वनिता गडमडे, मीना सुभेकर, टेकचंद भगत, मोरेश्वर चौधरी, लोकेश चव्हाण, उत्तम तिवारी, उर्मिला गायधने, वनिता गडमडे, नामदेव गायधने, तपन ढाली, मनोज पिपरेवार, संतोष खेडेकर, भगवान बालपांडे, निवृत्ती हर्षे, गोमाशेजी आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी परिसरातील महिला व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाई शिरसाट, Tv Desh Darpan, Amarnagar, Hingna, Nagpur.
तुम्हाला काय सांगते आपला अनुभव?
आता तुम्ही स्वतः बघितले असाल, तुम्ही बी स्वतः सोबत होत्या, किती चांगलं छान वातावरण इथं निर्माण करण्यात आलं. जे आमचे पूर्ण सहकार्य गावची जनता आहे, जे ज्यांनी आयोजक सग सगळे मिळून आयोजक केला आहे, हे तर सगळ्याची सगळ्यांनी मेहनत केली आणि सगळ्याचे तर बेनिफिट आहे. तर सहकुशीने आले आहेत, त्यांच्यामध्ये जोश आहे सगळ्या याच्यामध्ये. प्रसिद्ध तुम्ही स्वतः आपल्या माध्यमातून बघितलं असाल, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही बघितलं असाल किती मोठ्या प्रमाणामध्ये जोश आहे. लेडीजमध्ये, युवामध्ये, वरिष्ठामध्ये किती जोश आहे. हा सगळा जोश तर त्यांच्या खुशीच्या वातावरण येतं, म्हणजे त्याला काही अंत नाही खुशीला, इतकी मोठी खुशी आता निर्माण झाली आहे.
शेवटी शेवटी आपण या या यात्रेच्या माध्यमातून आपण आपण राम भक्ताला काय सांगाल शेवटी?
हा राम भक्तांना काही सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांच्यामध्ये रामाची मूर्ती त्या अयोध्यामध्ये स्थापित होते, त्यांच्यासाठी त्यांच्या स्वतः खुशीचा प्रश्न आहे. त्यांच्यामध्ये स्वतःचा जोश निर्माण झाला आहे न सगळे सहखुशीनं आले आहे, सगळे जोशानं आली आहे. त्यांच्या त्यांची भावना, त्यांची धार्मिक धार्मिक भावना तारखेला आम्ही जसा दिवाळीचा सण साजरा करतो त्याच्यापेक्षाही मोठा सण आम्ही साजरा करणार आहोत. घरोघरी आकाश दिवे, दिव दिवे दिवेबत्ती हे सगळं आम्ही लाईटिंग हे सगळं लावणार आहोत. सगळ्या मंदिरामध्ये लाईटिंग लावणार आहोत. हा सगळीकडे मिठाई वाटपचा कार्यक्रम करणार आहोत. हे सगळे आम्ही बावीस तारखेला प्रोग्राम सगळे भंज भजन मंडळी हे तर लाईव्ह आम्ही प्रोजेक्टर लावून लाईव्ह दाखवणार आहोत हे सगळ्या जनतेला. अयोध्याच्या जे बी लाईव्ह आम्ही इथं प्रोजेक्टरच्या माध्यमातून सगळं इथं आम्ही राम मंदिर राम मंदिरामध्ये प्रोजेक्टर लावून सगळं आम्ही ते दाखवणार आहोत. ना मोठ्या प्रमाणामध्ये संगीतमय कार्यक्रम, भजन कार्यक्रम, हे सगळं कीर्तनाचे कार्यक्रम हे आम्ही बावीस तारखेला करणार आहोत. तर नाही, जनता सहखुशीने इतक्या जोशामध्ये आहे का त्याच आम्हाला उद्देश करून सांगतात. जनतामध्ये इतका उत्सव उत्सव निर्माण झाला आहे हा गेले पाळाले त्या उत्सवाला ते बोलता नाही ना, इतका मोठ्या प्रमाणात उत्सवानं त्यांच्या छान आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. सगळे रा सगळे राम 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 भक्त झाले झाल्यानं राम भक्ताच्या माध्यमातून ते सगळे सार्वजनिक कार्यक्रम न सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये मिठाई वाटपचे कार्यक्रम, बुंदी वाटपचा कार्यक्रम करणार आहे ते.